काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. शके 1835च्या वैशाख मासाच्या अखेरीस पंढरपूर क्षेत्रस्थ श्रीमन महाराजांच्या सद्भक्तांच्या, विशेषतः अप्पासाहेब भडगावकरांच्या आग्रहावरून श्रीमन महाराज पंढरपुरास गेले व भडगावकरांच्या राममंदिरात वास करू लागले. नेहमीप्रमाणे त्यांच्याबरोबर शिष्यांना पत्र घालून त्यांनी बोलावून घेतले होते. तसेच श्री गुरूंनाही त्यांनी बोलाविले होते. त्यांच्या आज्ञापत्राने श्री गुरूंना संतोष झाला. मात्र जाताना श्री गुरूंनी बेलधडी, बेडगिरी, गदग, होंबळ, चिकहंदीगोळ, हुबळी वगैरे गावच्या भाविक भक्तांना आपल्याबरोबर नेले होते. श्रीमन महाराजांचा पंढरपूर येथे साधारणपणे 3.5 ते 4 महिने मुक्काम होता. श्रीमन महाराजांच्या पंक्तीस दररोज हजारो लोक असत. भोजनाची व्यवस्था श्री गुरूंकडेच होती. ब्राह्मण भोजन घालणे हा श्री गुरूंचा आवडीचा विषय. मोठ्या दक्षतेने उजाडेपर्यंत लोकांना भजनात गुंतवून उजाडण्याच्या सुमारास भोजनाची जय्यत तयारी ठेवण्याचा त्यांचा परिपाठ असे. ब्राह्मणांना वेगवेगळी पक्वान्ने खाऊ घालण्यात त्यांना अत्यानंद होत असल्याने दररोज वेगवेगळी पक्वान्ने ते करवीत व आकंठ तृप्ती होईपर्यंत स्वतः सर्वांना वाढीत असत. हा सोहळा पाहण्याचे भाग्य लेखकास लाभले आहे. सतत 4 महिने लेखक आपल्या वडिलांबरोबर दर शनिवारी मंगळवेढ्याहून सायंकाळी तेथे येत असे व रविवारी दुपारी प्रसाद ग्रहण करून परत मंगळवेढ्यास जात असे. एके दिवशी श्रीमन महाराजांच्या मनात पंढरपुरातील दरोबस सगळ्या ब्राह्मणांना व भिक्षुकांना भोजन घालावे असे आले. यासाठी श्रीमन महाराजांनी क्षेत्रस्थ मक्ता घेणाऱ्या सर्व पुजाऱ्यांना बोलावून घेतले व या प्रस्थास किती खर्च येईल अशी पृच्छा केली. त्या पुजाऱ्यांनी ब्राह्मण व भिक्षुक यांची संख्या किती होईल याबाबत विचारविनिमय करून 1400 रुपये खर्च येईल असा अंदाज सांगितला.
तेव्हा श्रीमन्महाराजांनी उद्याचे हे सेवाकार्य कोण पत्करणार असा प्रश्न जमलेल्या सर्व भक्तमंडळींना केला. भक्तगण नुसते एकमेकांकडे पाहात स्वस्थ बसून राहिले. मी करतो असे पुढे होऊन कोणीच म्हणेना. ते पाहून श्रीमन्महाराजांनी ब्रह्मानंद बुवांना हाक मारली. ब्रह्मानंद बुवा अशी हाक ऐकता क्षणीच श्रीगुरू जी असे म्हणून हात जोडून त्यांच्या उजव्या बाजूस नम्रपणे खाली मान घालून येऊन उभे राहिले. ते नेहमी सद्गुरुनाथांच्या हाकेच्या टप्प्यात बैठकीच्या दालनाच्या बाहेर सदैव हात जोडून उभे असत. भडगावकर राममंदिरात सभामंडपात श्रीमन्महाराजांचे आसन असे. त्याच्या पाठीमागे एक गवाक्ष आहे. त्या गवाक्षाजवळ सहसा व विशेषतः निरूपणाच्या वेळी हात जोडून श्रीगुरू उभे असत. श्रीगुरू विश्रांतीस्थानी आडवे झाल्याप्रसंगी श्रीमन्महाराजांच्या आसनस्थानाकडे पाय लांब न करण्याचे कटाक्षाने पाळीत असत. असो. श्रीमन्महाराजांनी श्रीगुरूंना उद्याची व्यवस्था कर असे सांगितले व आपण झोपण्यासाठी खोलीत निघून गेले. ज्यावेळी श्रीमन्महाराजांनी श्रीगुरूंना उद्याच्या व्यवस्थेची आज्ञा केली त्यावेळी 4 तास रात्रीचा समय झाला होता. बरे, दुसऱ्या दिवसाचे भोजन म्हणजे ते काम हलकेसलके नव्हते. श्रीगुरू तर गुरुआज्ञेला प्राणापेक्षा जास्त जपत असत. इतरांना द्रव्याच्या अडचणीचे भय, श्रीगुरूंना द्रव्याची अडचण कधीच भासत नसे. ही सर्वांच्या अनुभवाचीच गोष्ट होऊन राहिली होती. श्रीमन्महाराज झोपण्यास जाताच श्रीगुरूंनी कर्नाटकातील एका शिष्यास कंदील घेऊन आपल्याबरोबर येण्यास सांगितले व त्याला घेऊन ते श्री पांडुरंगाच्या दर्शनास निघाले. श्री पांडुरंगाच्या देवळाच्या वाटेवर आकाशमारुतीचे देवालय आहे. ते ओलांडून श्रीगुरू थोडे पुढे गेले तोच एका सात्विक गृहस्थाने त्यांच्याजवळ येऊन त्यांना नमस्कार केला. जवळच असलेल्या आपल्या घरी त्यांना बोलावून नेले. श्रीगुरूंना एका पाटावर बसविले व एक कागदाचे पुडके त्यांच्या हातात दिले. साष्टांग नमस्कार घातला व काल रात्री श्री पांडुरंग माझ्या स्वप्नात आला व उद्या संध्याकाळच्या आत तू 1000 रुपये बेलधडीच्या ब्रह्मानंद बुवांना अर्पण कर, म्हणजे तुझी सेवा संपूर्णपणे मला पावेल असे सांगून अदृश्य झाला. मी दृष्टांताप्रमाणे संध्याकाळच्या आत पैसे जमविण्याचा प्रयत्न केला, पण पैसे लवकर जमले नाहीत. त्यामुळे श्री पांडुरंगाची प्रत्यक्ष आज्ञा मोडण्याचा प्रसंग येतो की काय म्हणून मनात निराश झालो असता त्यांच्याच कृपेने आत्ता एक तासापूर्वी पैसे मिळाले. तुम्हास अर्पण करावे म्हणून तुम्हालाच हुडकण्यास निघालो होतो, पण भगवंताच्या कृपेने अनायासे वाटेतच दर्शनलाभ झाला. करिता कृपा करून याचा स्वीकार करून मला कृतार्थ करावे अशी त्याने प्रार्थना केली.
हे ऐकून श्रीगुरूंनी हसतमुखाने, उद्या 10 वाजण्याच्या सुमारास श्रीराममंदिरात ये, म्हणजे श्रीमहाराजांचे दर्शन होईल, शिवाय श्रीरामाचा प्रसादही मिळेल, असे सांगून त्यास आशीर्वाद दिला व ते श्रीपांडुरंगाच्या दर्शनास गेले. तो गृहस्थही त्यांना पोचविण्यास देवळापर्यंत गेला व तेथून त्यांची रजा घेऊन परतला. श्रीगुरू श्रीपांडुरंगाचे दर्शन घेऊन श्रीराममंदिरात परत आले. श्रीगुरूंनी शिष्यास पुडके सोडून पाहण्यास सांगितले. पुडके सोडून पाहताच दुसऱ्या दिवशीच्या प्रयोजनास श्रीगुरूंना जेवढ्या रकमेची गरज होती तेवढ्या रुपयांच्या नोटा त्यात असल्याचे पाहून त्या शिष्याच्या आनंदास व आश्चर्यास पारावारच राहिला नाही. त्याला श्रीगुरूंचा महिमा पटून त्याची तो मनात प्रशंसाच करत राहिला. दुसऱ्या दिवशी 4 तास दिवस वर येण्यापूर्वीच स्वयंपाकाची सर्व सिद्धता करून पात्रे मांडण्यात आली व श्रीमन्महाराजांची पंढरपूर क्षेत्रस्थ सर्व ब्राह्मणांना व भिक्षुकांना भोजन घालण्याची इच्छा तृप्त करण्यात आली. त्या दिवशी जिलबी व मोतीचुराचा बेत होता. पंक्तीची व्यवस्था श्रीगुरूंनी उत्तम ठेवली होती व स्वतः श्रीगुरूंनी सर्वांची आकंठ तृप्ती होईपर्यंत वाढप केले. असो. साधकहो, तीर्थस्वरूप लक्ष्मणबुवा वारकरी नावाचे खरे साधू फार दिवस पंढरपुरात राहत असत. त्यांचे परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांवर खूप प्रेम होते. ते परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची योग्यता ओळखून होते, त्यामुळे ते त्यांच्यावर फार प्रेम करीत असत. मात्र त्यांच्या प्रेमाची पद्धतच वेगळी होती. ते कधीही परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांशी विशेष बोलतही नसत. दोघांची कधी बैठकही होत नसे. एकत्र कधीही जेवणखाण होत नसे. तरी देखील तीर्थस्वरूप लक्ष्मणबुवांनी देह ठेवल्यानंतर परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज त्यांच्या समाधीजवळ 1-2 तास बसून राहिल्याचे लोक सांगतात. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.